शिरपतराव बी आहे का नाही कोण घरी? आहे का घरी कोणी आहे का?
आहे ना.
एकटेच आहेत काय?
हं?
एकटेच आहे घरी?
हा, सध्या एकटंच आहे.
हा का? हे कुठे गेल्या?
हा?
वहिनी कुठे गेल्या?
ती गेली माहेर.
हा का? उठून बसा ना, माझं थोडं काम होतं.
तिकडं तिकडं थांबत नाही ना.
नाही काऊन?
हं? आता तिथं ते माहेरला पहिल्यापासून जाणं येणं ना.
हा.
त्याच्यामुळे तिकडे जात नाही.
आई बापाचे लाडके ना जास्त.
नाही, लाडकीचं काय नाही, बापही मरून गेलाय.
हा.
आई आहे, पण तिने ते ठेवलं असल्यामुळे मग ती जाते.
मला माहिती ठेवायला म्हणून, आणि तरी तुम्ही काहीच बोलत नाही काय?
नाही, आम्ही मासाल्याने ठेवले.
हा.
मासाल्याने ठेवले ते.
काय?
पोरं तिकडं.
हा भाई, पोरं म्हणून राहिले का तुम्ही?
शाळा जाते ना.
मी म्हणलं तू बायकून ठेवायला तुम्हाला माहिती तर तुम्ही काहीच म्हणत नाही.
नाही नाही, ती नाही, इकडे ठेप नाही ना.
हम्म.
तिकडं मामाच्याकडे चांगलं ठेप आहे ना.
हा, नाही बाई, तुमचं चांगलं चालू आहे बाई. माझं लय अवघड आहे.
मामी मामी अशी पोराला पाहिजे ती, अशी पाहिजे ती ना.
काय?
दूध.
तुमची सासू का?
हा, ती नाही, म्हशी ना.
हा, घरचं दूध आहे असं म्हणा ना मग.
हं, हं. दुधाला लय पक्की.
काय बोलायचं तुम्ही? आज कोण म्हणतात सासू विषयी?
हा, कुणी जा कुणी दुवा, ती ती मनाईच नाही.
म्हणजे?
हा, पोरं स्वतः हातानं दूध दूध पितात.
काय काय बोल राहिले मला की कळा ना.
हाताने पितात दूध घेऊन.
म्हणजे?
म्हणजे पातेल्यातून.
हा हा, हाताने घेऊन पिते पोरं आणि मामी काहीच म्हणत नाही?
हा. नाही.
म्हणजे अशा घरच्या काही का?
त्यांच्या गलीमध्ये ना कुणी येतं, कुणी मामीला पिळत.
हा.
हा.
मामीला?
मामीच्या शेळीला.
हा हा.
तिला अंदन शेळी गेले ना, तिला कुणी पिळत आणि ती कधी नाही म्हणत नाही.
चांगलंय.
कवाय पाय मामीचे सगळं ताटच.
काय?
शेळीचे.
हा.
हम्म.
हे काय बोलते बाई, काय भाषा आहे तुमची?
नाही, जर मामीचं तगडं जर पिळायला लागलं ना, तो एक तांब्या तर सहजच निघतो.
मामीचा?
शेळीच्या.
तुम्ही काय म्हणले? मामीचं टांगडं धरलं तर?
मामीच्या शेळीचा का?
मलाच वेगळं ऐकू आलं का मग.
मामीची शेळी ना, आणि तिला लय दूध आहे.
हा हा. मग ते जाऊ दे तुमच्या शेळ्या बाकऱ्या, मी काय आले तुमच्याकडं?
हा, बोल ना, काय काम?
तुम्हाला माहिती ना मानावर कुठे?
हा, तिकडे जाईल.
मग ते बाहेरच राहते, एक वर्ष झालं आता. पण आता काय करू, मला अडचण आली.
काय?
अहो, माझ्याकडे सगळं आहे, पैसा पाणी आहे, सोनं नाणं आहे, वावर शिवर आहे.
पर अडचण आली, मी मी बघत माणूस आहे बाई.
म्हणजे?
मग तू कशी खुशाल आली घरात घुसली मग?
मग आता पुढचं बोलू का नको बरं?
नाही, बोला ना, बोला ना.
मग तेच ना, मला माहिती तुम्ही करता.
हा.
हं?
बरं, काय काम आहे सांगा.
मला ते एक जणीने सांगितलं ठकीना.
हा.
ती म्हणे शिरपतरावकडे जाय, तू निराश होणारच नाही म्हणे.
म्हणजे असं काय काम आहे जवळ?
मा काम आहे ना रात्रीचं आहे.
काय करायचं?
रात्रीचं तुम्हाला रात्रीचं माहित नाही का?
हा, पण मग रात्रीचं काय करायचं मग?
रात्रीचं म्हणजे मला ना डेली माणूस लागतो. आता माझा नवरा गेल्यापासून आहे ना मला असं झालं काय करावं काय नाही.
झोप नाही येत होतच.
झोपच येत नाही हो, दिवस काटतो पण रात्र काटत नाही.
हा, म्हणजे रात्रीचा माणूस पाहिजे तुझ्यापाशी.
माणूस पाहिजे. आता ते कसं 2 वर्ष झाले ते आमच्या लग्नाला आणि पोरं सोरं झाले, पोरं मी माहेरी पाठवून दिले, मी एकटीच राहते आणि सगळे ना, पण मग माणूस नाही.
एकटीच आहे.
असं तुमच्यासारखा जर माणूस भेटला ना मग मला भेवच नाही, फिकीरच नाही काहीच.
गावात कोणी भेटलं नाही का आजपर्यंत?
माया ना भरोसा नाही कोणावर.
हा का?
हा, तुम्ही कसं खात्रीचा माणूस आहे.
नाही, करायला मी चांगला आहे तसा.
मला माहिती ना.
माय बाप कटून गेली.
म्हणजे?
मारत पळून जाते.
काऊन?
मग आपलं कामच बेकार आहे ना.
माहेर पळून जाते?
माझी बायको माहिती मला दिवस जातो पण रात्र जात नाही.
हा हा. मग तुम्ही कसं पैसे घ्याल का काही? पैसे लागले तर काही नाही देईन मी, महिना ठरवून देईन. पण मग असं रात्रंदिवस माझ्या संगच राहायचं, मिनिटभर सोडणार नाही मी तुम्हाला.
दिवसा आहे.
दिवसा रात्री कधी बी माझ्याजवळच. का मग मी काय पैसे देणार मग तुम्हाला? माझ्याजवळ राहायचे देणार आहे ना.
तुझ्या नवरा माहीत झालं मग?
अहो त्याने सांगितले मला, तू माणूस ठेवून घे म्हणे, मा काही जमणार नाही.
काय म्हणून? अरे वहिनी, लय अवघड गणित सांगितलं तुला.
अवघड काय आता, नवऱ्याने सांगितलं म्हणून मी तुमच्यापर्यंत आले.
बरं, समजा मला ठेवलं तरी चालेल ना, तुझ्या पैसे रातभर राहायची,
हा, रातभर दिवसभर.
आणि जर काय झालं मग?
म्हणजे
काय असं वर आलं तर काय करायचं?
काय वर आलं म्हणजे काय म्हणताल तुम्ही?
आता तुम्हाला पैसे रातभर राहायचे.
हा हा
हा, समजा तुझा नवरा नाही घरी, ऑपरेशन करेल त्यावर.
हा. नाही ना, ऑपरेशन नाही केलं ना. आता नवऱ्याची तर नाही ना, ऑपरेशन करून काय कर?
आणि माव म्हणलं अवघड होईल ना वहिनी.
काय अवघड आहे, सगळेच करते.
आणि तो जर तो मला हे कोणचं आहे मग?
म्हणजे काय कोणाचं?
नाही नाही, आता तू म्हणते महापैसे रातभर माणूस पाहिजे, हं?
हा हा
मला वर पैसे देणार आहे, खाण्यापिण्यात तुझ्याकडे राहणार आहे, दिवसा करायचं रात्री, दिवसा करायचं ना रात्र करायचं.
हा हा. आणि तुम्ही काजू बदाम खाणार. हा, मी काय म्हणते, तुम्ही खाऊन पिऊन पैसे देईन मी तुम्हाला, तुम्ही बाकी काहीच ताण ना घेऊ, मी आहे ना, मी सगळं सांभाळीन. हा, ती वर येऊ खाली जाऊ कुठं काही नास हो मा, मी आहे भक्कम, पाहून घेईन मी.
पण मला बायको तपास घ्यावा लागेल ना.
बायकोला काय विचारायचं, पैसे देणार आहे ना मी, तिच्या हातात पैसे द्यायचे.
बरं बरं, मी काय म्हणतो, अजून म्हणतो काय सुट्टी हप्त्यातून एका दोन
सुट्टी नाही, मिनटं नाही तर.
सारखं लटकेलच.
हा, फक्त बाथरूमला असेल तेवढंच मोकळे.
अवघड आहे वहिनी पण.
अहो, एवढं काय विचार करू राहिले तुम्ही? माणसासारखा माणूस आणि खुशाल विचार करू राहिले. तुम्हाला काय अडचण आहे का?
नाही, अडचण तर नाही मला ते.
मग मा काय झालं, माझा माणूस नाही ना, मला जेवण जात नाही, भूक लागत नाही, तहान लागत नाही.
मग तशी नाही गमत झाली माझी बायको गेल्यापासून आहे ना, मला जेवणही गोड लागाना, भूकही लागाना.
हा. मग मा तेवढं करा ना तुम्ही जर आले.
ते हाताने करू करू मला कंटाळा आला वहिनी.
अहो, तुम्ही हाताने करताच कशाला माझ्याकडे आणि मी काय आलाय?
आणि तू हाय.
मग दोघांचं होईल ना आपलं, आणि दोन घास जादा जातील.
दोघं. हा मग.
मी काय म्हणते शिरपतराव, माझ्या नवरा घरी नाही, तुमची बायको घरी आहे. दोघं मोकळे.
बरं मी काय म्हणतो, रात्रीचं किती पैसे जाणार, दुसरं किती पैसे जाणार?
जेवढे तुम्ही रात्रीचे घाशान का तेवढे दिवसा देईन.
अबे वहिनी.
हं. बर का? आणि तुमची सर्व्हिस जर मला आवडलीच तर मग माझ्या मन खुशीने मी तुम्हाला पैसे देईन अजून.
अबे वहिनी, आता काय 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 म्हणलं ना, मी आटून काटून आहे ना,
हं.
पाच सहा बाऱ्या करीन बरं आता दिवस एवढं नाही म्हणणार, कारण त्याला बी थकवा आहे शरीराला.
पाच सहा बारा काय तुम्हाला रातभर खावं लागेल.
हा.
रातभर.
सारखंच.
मग चालूच ठेवावं लागेल, कारण डोळ्याला डोळाच नाही, अजिबात नाही.
झोपायचंच नाही का?
मी झोपणार नाही, तुम्ही झोपायचं नाही.
पण ते का मशीन नाही का वहिनी परत चालू करायचं?
मी पैसे देणार आहे शिरपतराव.
पैसे का ना, पण मग त्याला थोडंफार थांबवायला लागेल ना का?
नाही नाही, थांबच कशाला. मी काय म्हणते, तुम्ही लयच थकवा आला ना तुम्हाला, खुर्चीवर बसायचा घंटा दोन घंटे तिथं बसायचं, तिथून उठले का पलंगवर, तिथून उठले का झोपून घ्या.
हा, झोपून येईन मला करता.
हा.
पण ते मला बसून करता येत नाही, उभ्यानं करता येत नाही.
अहो तुम्ही झोपले मी आहेच ना. मी काय आलाय मग, दोघं सोबतच आहे ना आपण.
हा. हा.
आणि मग तुम्ही झोपले का मी, मी झोपले का तुम्ही,
पण झोपत कसं काय करता येईल ते मग?
चालेल ना.
समजा एक झोपलं.
अहो, झोपायचं म्हणलं की डोळे लावून नाही झोपायचं, पाहायचं,
माझं काय माझं काय नाही, मी जागा राहिले पण ते जागा राहिले पाहिजे ना.
कडे काम करायचं. म्हणजे काय काय?
माझं काय नाही, कारण ते थकलं मग काय करायचं?
अहो मग पैसे कायचे तुम्हाला, ते तुम्ही पाहायचं ना तुमचं कसं आहे काय आहे. हा, मी जर तुम्हाला दोन मागितले पैसे देणार आहे.
त्याला मग एक करावं लागेल मला आहे ना, रोजचं 100 रुपये 50 रुपये खर्च करावं लागेल.
काय? काय
मला डायरेक्ट मेडिकलवरून गोळ्या आणायला लागतील मग.
म्हणजे गोळ्या खाऊन?
गोळ्या खाऊन आहे ना, मग पार मला मोढर पडलं तरी मी हात लावून नाही मग.
मग गोळ्या खाऊन करशाल का?
हा, गोळ्या खाल्ल्या ना मग तुला खुशच येतं, मग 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 सुटीच नाही.
मी तुमचं महिनाभर पाहिन, तुम्ही जर महिनाभर टिकले, चांगलं केलं तर मी तुम्हाला कायमचं ठेवून घेईन.
हा, तो नवरा आला मग.
माझ्या नवऱ्याने खूप सांगितलं ना मला, ते जमत नाही इकडे यायला, तो फक्त पैसा कमवू राहिला, मला पैसे गंज पाठवतो, पण काय करते त्या पैशाला?
मला समाधान नाही, सुख नाही, सुख झोप नाही.
सुखच नाही ना, झोप नाही, सुख नाही, नुसता पैसा पण काय करताय?
त्याला तुमच्यासारखा माणूस पाहिजे माणसाजवळ.
वहिनी मग मी काय म्हणतो, माझी सर्व्हिस पाहते इकडं.
काय? कुठं?
इकडे सुख पाहू आपण.
इथं?
हा.
इथं नाही, तुम्ही आपलं काम कुठं आहे? माझ्या बंगल्यावर आहे ना.
हा.
तुम्ही तिकडे आले का मग रात्रभर सर्व्हिस पाहिजे मी तुमची कशी आहे. या असं 5-10 मिनिटात काय होणार आहे?
मला इथं करून पाहिजे असतं ना, मग तुला पटत का नाही, नाही तर मग तिकडे जाऊन परत यायला पटत.
अहो मा केवढा बंगला आहे, तिथे सगळी सोय आहे. इथं काय असं मातीवर?
हा एवढं आहे बा.
मग तिथं ना असे नरम नरम गादे आहे.
हम्म.
तुम्ही कसं करा तुम्ही तिथं, तुम्हाला एवढी एवढी तकलीफ नाही होणार.
हा का?
हा.
मग पाहिन पाहिन मी पाहिन.
मग त्याच्यामुळे तुम्ही ना.
अबे वहिनी, रातचे 500, दिवसाचे 500, 1000 रुपये रोज घेईन, महिन्याला 30,000 खाऊन पिऊन.
अहो महिन्याला 30 काय 40 घ्या ना, पैसा लय हो.
पण तुम्हाला आहे ना, तुम्हाला नो टेन्शन, घाम येऊस मी हाकणार नाही.
घाम नाही, मी म्हणते तुम्हाला असं मी एसी लावून देईन, एसी, घाम नाही येणार तुम्हाला.
हा का?
हा, एकदम मोकळं मैदान आहे. तुम्हाला घाम नाही असं एवढा एवढा पण येणार.
चला. चला बरं दाखव.
चला तुम्ही माझ्या बंगल्यावर चला आणि मला सर्व्हिस दाखवा तुमची.
चला बा. हा. हा.
हा, मस्त रात्रीभर सर्व्हिस द्या म्हणजे मग.
हा. हा मग घेतो का जाऊन.
चला मी तुम्हाला ना बरोबर माझ्या घरी जाऊन दाखवतो.
बर.
द्या लावून सगळं. आता इकडे यायचंच नाही तुम्ही.
चालेल. पर मग कटाळा आला मग थांबायचं बघ थोडं.
अहो कंटाळा आले, थांबून घ्या तुम्ही.
हा.
थांबा इथं.
काय ना मध्ये लगेच जेवण करू सुरू.
हा.
लगेच सुरू करू ना.
काय?
लगेच सर्विस पाय ना माहिती कशी काय.
या बा, ही खुर्ची, हे दांडा.
हा. याचं काय करायचं?
काय म्हणजे वॉचमॅनची ड्युटी ना. शिट्टी आहे का तुमच्याकडं?
तुझं म्हणे ना रातभर करायचं.
मग रातभर हेच करायचं ना, मग जायचं यायचं, लय दमले तर खुर्चीवर बसायचं. इथं पलंग आहे, इथं मध्ये गादी आहे, पण इथंच बसायचं, दाराच्या आत नाही यायचं, बाहेरच,
तू तर म्हणे मला माणसाशी झोप येत नाही.
दरवाजाच्या बाहेर. अहो मग माझ्याकडे एवढा पैसा पाणी आहे, सोनं नाणं आहे, जर मला चोराना का हाणलं तर मग काय करायचं? त्याच्यासाठी मला वॉचमॅन लागत.
मग त्या काय माणूस लागत.
आणि मग मग माझ्याकडे काय नाही, मग तुम्हाला एवढं रात्रंदिवसाचे पैसे काय देऊ राहिले मी तुम्हाला? हा.
मला काय वाटलं, तू म्हणते मला माणसं नाही गरज आहे, मला ती झोप येत नाही असं तसं.
काय? अहो माणसाचं काय लोणचं घालचंय का मला? मला राखणदार लागत हो.
नाही एवढ्यात नाही मग मला परवडायचं नाही.
अहो 40,000 रुपये महिना देऊ राहिले मी तुम्हाला रात्रंदिवस.
हा पण बाय खाणं पिणं तुला करायचं.
ते काय नाही, आता तुम्ही आले ना इकडं, इथं बसून राहील दारच तोंडी बाहेर. चल बसा इथं दांडा हातात, जर कोणी इकडं आलं गेलं आणि शिट्टी आहे का?
शिट्टी आणावं लागणार.
शिट्टी आणायची, ड्रेस आणायचा चांगला.
हुशार आहे.
हा, जागते रहो.
डॉक्टर हुशार आहे.
हा, असं म्हणायचं. आता जमलं ना 40,000 रुपये महिना. आणि जर तुम्हाला काही लागलं तर मला आवाज द्यायचा, मध्ये यायचं नाही.
डायरेक्ट मध्ये येतो तुम्हाला पैसे.
नाही नाही, मध्ये काय यायचं? मध्ये ते नरम नरम काय ते खराब होतील. तुमचे पाय कसे काय कसे? हा, जाऊ का राहो.
जाऊ का?
जागते राहो, हुशार आहे. काय समजून आलो माझ्या बायकोने घरी, म्हणलो लय मजा करीन, आणि तिनं तर मला बाहेर बसवलं. ती म्हणून मला माणसाची झोपच येत नाही. आता मला केले वाचून इकडं आणि ती झोपली घरात निसरू तिकडं. आता रातची ड्युटी, दिवसा ड्युटी शिरपतरावणे जगते. आता का नाही पाहतो, एक महिन्यात पगार घेतो आणि चालल्या जातो. मला बायको साहेब करमत नाही इथं काय सारखं. आता रात्री ड्युटी करायची.